महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती अकरा एप्रिल रोजी हिवरखेड शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने शहरातून महात्मा फुले यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. जीवन घडवते ती विद्या, अर्थात शिक्षण. विद्या हीच प्रत्येकाच्या सुखी जीवनाची गुरुकिल्ली आहे. विद्याप्राप्तीनेच समाजात समता निर्माण होईल, असे मत महात्मा फुले यांनी सांगितले आहे. विद्याप्राप्तीचा हक्क हा प्रत्येकाला आहे. म्हणूनच मग हा समाज सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्राची दारे सर्वांनाच खुली करणारे, सर्वांना शिक्षण लाभावे यासाठी क्रांतीची ज्योत पेटविणाऱ्या या महापुरुषांच्या जयंती दिनाला स्थानिक नगरपरिषद, पोलीस स्टेशन, शाळा, महाविद्यालय, विविध चौकात ज्योतिबांना माल्यार्पण करून विविध मान्यवरांकडून अभिवादन करण्यात आले. तसेच संध्याकाळी पंचमठ खारोनपुरा येथे माळी समाजाचे वतीने व मोठा महादेव संस्थान पेठपुरा लोकसहभागाने भव्य अशा सजवलेल्या रथात महात्मा ज्योतिबाची प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. तर सजवलेल्या दोन्ही रथात महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमा तसेच सजविलेल्या बग्गीत महात्मा ज्योतिबा व सावित्रीबाई फुले झालेल्या श्री व सौ वानखडे हे रथावर वेशभूषेत बसलेले होते. हजारो लोकांच्या उपस्थितीत डीजे कम बँड पथकाच्या सहाय्याने मिरवणूक काढण्यात रस्त्यात विकास मैदान, चंडिका चौक, बारगणपुरा, भवानी मंदिर, राजधानी चौक या मार्गावर फराळ सरबतची व्यवस्था केली होती. या दरम्यान हिवरखेड पोलिसांच्या वतीने चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.